नमस्कार मित्रांनो, आज हे बघा शीतल, mauli आणि मी THAR मध्ये आलोय इकडं श्रीरंग लॉन्सला. लग्न आहे आज. दुपारचे 12 वाजून 5 मिनटं झाले. नवरदेव गेटवर आलेले बघा. डीजेची गाडी पण या ठिकाणी आली. तर आज गाडी लावायला सावली कुठं काही दिसाना, त्याच्यामुळे गाडी पाठीमागे लावून दिली. गोळा घ्यायचा. माऊलीला आईस्क्रीम खायची होती, त्याच्यामुळे त्याला राग आलाय. इकडे नवरदेवाचा भाऊ आहे बघा. माऊलीचे सबस्क्रायबर भेटले बघा लग्नात. खाली पाडू नको हा, मम्मी जवळ बस. माऊलीला मोबाईल दिला गेम खेळायला. शीतल बसली या ठिकाणी. हे नवरदेवाचे मामा इकडं, हे नवरदेवाची बहीण कलवरी आणि बहीण पण. हे पाहुणे कुठले सांगा लवकर.
सामनगावचे.
हा, हे सामनगावचे पाहुणे, नवरदेवाचे मामा. तिसरे मामा कुठे?
ते ड्युटीवर आहे.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया।
तर मित्रांनो mauli बसला या ठिकाणी बघा. माऊलीचे हे सगळे मुलं ते व्हिडिओ बघत असतात. mauli इथं बसलाय गेम खेळत. नवरदेव गेटवर आलेले आता या ठिकाणी. ही नवरदेवाची आत्या कुरकुमची पुष्पा. चला.
दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन सहर्ष असं स्वागत करतो. शुभविवाह आपल्या अक्षतारूपी आशीर्वादाने, त्याचप्रमाणे देवा ब्राह्मणांच्या साक्षीने विवाहबद्ध होत आहे. त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समाधानाचं, यशकीर्तीचं, भरभराटीचं जावो. धन्यवाद.
हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी घडविलेला हा महाराष्ट्र, या महाराष्ट्राचे आराध्य दैवत तुळजापूरच्या आई भवानीच्या कृपा आशीर्वादाने सायखेडा निवासी सत्यवान नामदेवराव कमानकर यांचे नातू व श्री रामेश्वर सत्यवान कमानकर यांचे सुपुत्र चिरंजीव तेजस व सुरेश रामदास जाधव राहणार चांदोरी यांची सुकन्या चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी प्राची चिरंजीव तेजस व प्राची हे दोघे उभयता आपल्या सर्वांच्या साक्षीनं देवदेवतांच्या आशीर्वादाने व सनई चौघड्यांच्या सप्तसुरामध्ये आपल्या नववैवाहिक जीवनामध्ये प्रवेश करीत आहे. जाधव व कमनकर या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक व मित्र परिवार आपण बहुसंख्येने उपस्थित झाला, त्याबद्दल या समृद्धीचे जावो, त्यांना उत्तम आरोग्य लाभो, चांगलं आयुष्य मिळो, त्यांच्याकडनं आपल्या आई वडिलांची आणि या देशाची सेवा घडो अशी सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा कमनकर व जाधव या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व अभिनंदन.
वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न साव ईश्वरं सिद्धिदं चिंतामणि सेवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं जनसंस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं. वधूवर्यो शुभं भवतु, शुभलग्न सावधान.
ते परावे त्रवदे महासुर नरे सूर्या सदा मंगला वधूवर्य शुभं भवतु शुभमंगल सावधान.
ध्यानाव
स्थले कौस्तुभं नासाग्रे कुर्यात् सदा मंगलम.
चिरंजीव तेजस आणि सौभाग्यकांक्षिणी प्राची हे आपल्या वैवाहिक जीवनात पदार्पण करीत आहे.
त्यासी समर्पुमणे.
लग्न लागल्यानंतर माऊलीला प्रचंड भूक लागली, हात ओढतोय, जेवण करायला चला म्हणतोय. तर माऊलीची मम्मी इकडे बसली बोलत. मम्मीला उठव आधी, जाऊ ना त्यांना भेट ना. अरे तुझे व्हिडिओ बघताय ते. हा अरे तू माऊलीला प्रचंड भूक लागली, पण आता नेमके ना इथं एक पण खुर्ची खाली नाही. आता इथे सर्व लोक या ठिकाणी जेवायला बसले.
जेवण करायचं झालं ना.
जेवण करायचं पण इथे एक पण खुर्ची खाली नाही mauli, पाहून घे, कोणतीच खुर्ची खाली नाही इथे अजून.
खुर्ची नाही इकडं.
थोडा वेळ थांबून घे ना mauli, तुला एवढी भूक लागली का?
हा.
बघ ही खुर्ची खाली झाली ना, बस इथं.
झालं तिथं.
माऊलीसाठी खुर्ची खाली झाली, इथेच बस ना mauli, इथं बस ना टेबलवर. हे बघ इथं, हे बघ इथं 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 बस ना. मग कुठं बसणार?
इकडे बसा.
माऊलीला ते तिकडे मुलं बसले त्यांच्या सोबतच बसायचंय. तर आता तिकडे चाललंय खुर्ची घेऊन. बस बस इथं. तर माऊलीसाठी त्या दादांनी ताट पण बनवलंय जेवणाचं. तर आज जेवणामध्ये मेनू आहे बघा, पापड आहे, बुंदी आहे, उसळची भाजी आहे आणि हा राईस.
टाका थोडं ते टाक रशी याच्यात
हा रस्सी टाकू? ओके, किती टाकू सांग?
टाकू. अरे याच्यात टाक ना, खाली कधी पाडू
ते मिक्स करून घ्या आता,
काय मिक्स
मिक्स करून घे. हे बघ, हे बघ, हा दादा कसा मिक्स करतोय तसं मिक्स कर ना.
नाही, याच्यावरती टाका ना रशी.
थोडी रस्सी टाक रे दादा, ते भातावर थोडी रस्सी टाक. हा बस का आता पाहून घे. आमचं सर्वांचं जेवण झालं या ठिकाणी, हे बघा. तर आता आम्ही घरी निघतोय, कारण की माऊलीला भेटण्यासाठी काही पाहुणे आलेत, काही सबस्क्रायबर आलेले आहे घरी. तर माऊलीला आईस्क्रीम घ्यायची म्हणून तो केव्हाचा हट्ट धरून बसलाय की मला आईस्क्रीमच पाहिजे, मी घरी नाही येणार.
आईस्क्रीम नाही, गोळा.
हा तेच गोळा गोळा पाहिजे म्हणतोय.
मग गोळा आईस्क्रीम म्हणते का कोणी? नाही नाही, मला थोडंसं बसू दे ना.
उसाचा रस पिऊ. mauli केव्हाचा लहान लहान मुलांबरोबर आहे ना या मैदानामध्ये खेळत होता, धराधरी पकडापकडी या मैदानात खेळत होता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
हे काही पण बोलतील एडिटिंग.